नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मॅनिफेस्टेशनचीच टेक्निक, law of attraction आपण म्हणू शकतो, की कशा तुमच्या आयुष्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनची तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हव्या असणाऱ्या गोष्टी किती जलद गतीने तुम्ही मिळवू शकता. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे जादुई दगडाची ट्रिक, तर ती कशी करायची. तर याला आपण मॅजिक स्टोन म्हणू शकतो. तर आता ह्या ट्रिक करण्यासाठी आणि मला कशाद्वारे ही आयडिया मिळाली किंवा माझं एक 15 दिवसापासून माझं सुरू आहे, थोडं वाचन पण सुरू आहे आणि विविध मी वाचन करते आणि माहिती पण काढते की law of attraction अजून काय आहे. जसं रेकीमध्ये आपण जेव्हा रेकी शिकतो तेव्हा आपल्याला माहिती आहे की विविध जादू आपल्या आयुष्यामध्ये घडायला लागतात किंवा रेकी एक सुंदर आशीर्वाद आहे. तर त्याद्वारे तुम्हाला लक्षात येतं की रेकी जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा त्या जादूच्या चिन्हांद्वारे पण तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी मिळायला लागतात. पण अजून तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी आणि अजून चांगल्या प्रकारे म्हणजे रेकी आणि प्लस त्याच्यासोबत अजून जर काही गोष्टी केल्या तर त्या गोष्टी किती जलद गतीने मिळायला लागतात हे आज आपण व्हिडिओमध्ये बघूया. गेल्या काही दिवसापासून हे पुस्तक मी वाचतीये, द सिक्रेटचं आहे जादू, इंग्लिशमध्ये पण याची एडिशन आहे मॅजिक म्हणून, आणि रॉन्डा बर्न यांचं हे पुस्तक आहे. त्याद्वारे आपण बघूया की जादुई सिक्रेट काय आहे याच्यातलं. तर याच्यातलं जादुई सिक्रेट आहे हा दगड. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये हा छान दगड आहे. तर बघा, आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपली असलेली धावपळ, कशासाठी आपण धावपळ करत असतो तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्याला सुखी करायचं असतं. आणि बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला काय पाहिजे असते, आपली चांगली तब्येत, आपलं मनामध्ये चांगले विचार आणि कोणाविषयी फक्त चांगल्या भावना. आणि ह्या रेकीद्वारे आपण साध्य करायला लागलेलोच आहे. तर अजून आपण हे साध्य करण्यासाठी अजून काय करायला पाहिजे, तर ती टेक्निक आहे जादुई हा दगड. तर असा बघा, असा दगड तुम्हाला बघून घ्यायचा आहे. तुम्हाला कुठे मिळेल असा सॉफ्ट पाहिजे तो एकदम दगड, की तुम्हाला इझिली हँडल करता आला पाहिजे. आणि असा तुम्ही छान दगड बघून घ्यायचा आहे आणि याच्याद्वारे आपण आपली स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. बस बघा, असे बरेचसे तुम्हाला असे स्टोन्स मिळू शकतात. तर मला हे स्टोन्स मिळाले ते प्री मास्टर वैजयंती ताम्हाणे यांनी मला तिच्याकडनं दिले. आमचं गेल्या रविवारी आमचं सेशन झालं होतं आणि त्याच्यामध्ये मला वैजयंती ताम्हाणेंनी हे स्टोन्स दिले.
त्या दिवशी ॲक्च्युली लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनचं याच्यावर लेक्चर होणार होता, पण तो काही कारणामुळे ती रेकी मास्टर येऊ शकली नाही. तर माझंही थोडं वाचन सुरू होतं, तर मला आणि वाचन सुरू आणि त्याची प्रॅक्टिस मी करत होते. तर मला असं वाटलं की अरे, माझ्या ज्या गोष्टी साध्य होत आहेत हळूहळू, तर त्या मला असं वाटत होतं की माझ्या रेकी फॅमिलीतल्या सगळ्या लोकांपर्यंत ती टेक्निक पोहोचवावी. तर त्यासाठी त्या दिवशी मी ते टेक्निक सांगितली, पण ती त्या दिवशी तो व्हिडिओ तयार करून नाही झाला, तर आज मी तो व्हिडिओ तयार करते. तर बघा, असा तुम्हाला छान स्मूथ असलेला एक स्टोन बघून घ्यायचा आहे, जो तुम्हाला हँडी असेल, नेहमी तुम्ही त्याला हात लावू शकाल असा स्टोन पाहिजे की तुमच्या पॉकेटमध्ये पण तो असेल आणि तुमच्या पर्समध्ये, व्हॅलेटमध्ये तुम्ही कॅरी करू शकाल असा एक छोटासा स्टोन. बघा, कुठूनही तो असा लागायला नको, स्मूथ पाहिजे. फिश टँकचं जिथे सामान मिळतं तुम्हाला ॲक्वेरियमसाठी, तिथे पण हे स्टोन्स असतात, तिथून तुम्ही हा स्टोन घेऊ शकता. तर असा स्टोन तुम्ही घ्यायचा आहे आणि हा तुमच्या जवळ बाळगायचा आहे. तर आता law of attraction त्याच्यासाठी आपण, किंवा जादुई तुमच्या इच्छापूर्ती करणारा हा जादूचा खडा आपण असं म्हणू शकतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, तर हा तुम्ही दगड घ्यायचा आहे, झोपताना तुमच्या तिथे बाजूला ठेवायचा आहे. मग एकदा हातात घेऊन तुम्ही त्याला असं छान हे करा, बघा असं चोळायचं आहे, हातात घ्यायचं आहे आणि दिवसभरात ज्या ज्या चांगल्या गोष्टी घडल्या त्याच्याबद्दल त्याचे आभार मानायचे त्या स्टोन्सला घेऊन, की मी तुझी खूप आभारी आहे, माझा आज दिवस खूप छान गेला आहे, मला खूप छान लोकं भेटली. मग तुमची जी जी दिवसभरात कामं झाली आहेत त्याच्याबद्दल त्या स्टोनला thank you म्हणायचं आहे. मग thank you for the lovely food म्हणू शकता तुम्ही, thank you for the beautiful day. मग त्याच्यामध्ये तुम्ही काहीही म्हणू शकता की काही तुमचं छान काही साधना करत असाल तुम्ही, काही वेगळ्या गोष्टी करत असाल, त्याच्यासाठी तुम्ही thank you म्हणा. आणि मग तो स्टोन तुम्ही बाजूला ठेवायचा आणि मग झोपायचं. बघा, सगळे चांगलेच विचार झोपताना आपण बोललोय आणि आता ते आपण त्याला thank you म्हटले, त्या स्टोनला बाजूला ठेवून तुम्ही झोपायचं. आणि बघा, आपलं मन इतकं चंचल असतं आणि असा स्टोन तुम्ही घेऊन असा बाजूला ठेवता, मग चांगले विचार सुरू होतात, तुमच्या झोप पण तुम्हाला खूप छान लागते. आणि मग जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुमच्या बाजूला तो स्टोन असतो. परत तो स्टोन तुम्ही हातात घ्यायचा, छान त्याला रब करा तुम्ही त्या स्टोनला, आणि त्या स्टोनला रब करून तुम्ही परत म्हणायचे की thank you for the beautiful day. बघा, आपल्याला माहिती नसतं, आपण जेव्हा छान झोप घेऊन उठतो, कधी कधी एखाद्या वेळेस आपल्याला झोप लागत नाही, तर खूप छान तुम्ही म्हणू शकता की अरे माझी झोप खूप छान झाली, thank you, माझी इतकी छान झोप झाली, मी आता एकदम फ्रेश आहे, thank you. त्या गोष्टीसाठी तुम्ही thank you म्हणा. बघा, आपलं हे आयुष्य खूप क्षणभंगूर आहे, आपल्याला माहिती नाही आहे की आपण कधी म्हणजे असणार आहे कधी नाही, म्हणजे कुठलीही व्यक्ती, तर आपल्या आयुष्याचा क्षणाचाही आपल्याला भरोसा नाही आहे. तर म्हणून प्रत्येक गोष्टीत thank you म्हणायला शिका, आभार मानायला शिका. बघा, आपल्या इतक्या कितीतरी गोष्टी बऱ्याच जणांना मिळाल्या पण नसतील. तर म्हणून ही प्रॅक्टिसच करायची की ज्या गोष्टी आपल्याला मिळत आहेत त्या प्रत्येक गोष्टींना thank you म्हणायचं आहे. तर असं तुम्ही जेव्हा छान सकाळी उठता आणि मग सकाळी उठल्यावर तुम्ही छान त्या स्टोनला घ्या. मग जसं आपण रेकीचे चिन्ह काढत असतो, उठल्या उठल्या मी रेकी शिकल्यानंतर सांगत असते की तुम्ही तुमच्यासमोर रेकीचे चिन्ह काढा आणि मग रेकीची प्रार्थना म्हणा आणि मग तुम्ही हा स्टोन घ्यायचा आहे, स्टोनला हातात घेऊन चोळा आणि मग thank you म्हणा. मग तुमचं त्या दिवशी काही काम असेल किंवा तुमचं काही म्हणजे एक्झाम असतील वगैरे, तर thank you thank you म्हणायचं की मला ऑपॉर्च्युनिटी आली आहे, छान माझं मी जे काही करणार आहे अभ्यास वगैरे, तर त्याचा आज छान मला तो पेपर मी छान सोडवणार आहे अगदी व्यवस्थित. Thank you, मला ऑपॉर्च्युनिटी मिळाली आहे, वेगळी ऑपॉर्च्युनिटी मिळाली. मग तुम्ही अजून कुठे गावाला जाणार असेल तर त्याच्यासाठी thank you म्हणा. म्हणजे सगळ्या गोष्टीत आधी thank you म्हणायला शिका. बघा, आपलं मन खूप चंचल असतं आणि ते सैरभैर धावत असतं. आणि मला असं म्हणजे लक्षात येतं की कुठलीही व्यक्ती, म्हणजे मी पण तशीच होते की आपण चांगल्या गोष्टींपेक्षा आपण वाईट विचार आधी करतो. कुठलीही व्यक्ती आपल्याशी समजा काही वेगळं बोलली, काही बोलली, तर आधी आपण त्या व्यक्तीबद्दल चांगला विचार करण्यापेक्षा आपल्याकडे वाईटच विचार आपण आधी करतो. तर नेहमी चांगला विचार करायला लागतो आपण जेव्हा आपण रेकी फॅमिलीत येतो. तर रेकीचेही 5 तत्वही सगळ्यांना माहिती आहे की काय 5 तत्व आहे. आणि ते 5 तत्व जेव्हा आपण फॉलो करायला लागतो, रोजच्या रोज म्हणायला लागतो, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की प्रत्येक गोष्टीबद्दल आपण आभार मानतो. तर असे आभार मानायचे. आता हा स्टोन घेऊन हा स्टोन हातात घ्यायचा आणि त्या स्टोनचे आभार मानायचे. दिवसाची सुरुवात अशी करायची. मग तुम्ही उठून पाणी प्यायला लागलं तर त्या पाण्याला पण म्हणायचं की thank you, मला प्यायला पाणी मिळालं. बघा, काही काही वेळेस उन्हाळ्यात असं होतं की प्यायचं पाणी पण कधी 1-2 दिवसांनी येतं, 3 दिवसांनी येतं, म्हणून त्या पाण्याला पण thank you म्हणायचं. मग थोड्या वेळाने छान तुम्ही एक्सरसाइज करणार असाल वगैरे, मग बघा तुम्हाला एक्सरसाइज पण करायला मिळते, म्हणजे तुमचं हात पाय सगळं सक्षम आहे, तुमची बुद्धी छान आहे, व्यवस्थित काम करते, त्याच्यासाठी तुम्ही thank you म्हणा. तर प्रत्येक गोष्टीत तुम्ही thank you म्हणायला शिका. आणि असा हा जादू करायला लागतो असा दगड. तर ही प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे 26 डेज, म्हणजे या पुस्तकात दिले त्याप्रमाणे तुम्ही 26 दिवस याची प्रॅक्टिस करायची आहे की प्रत्येक गोष्टीला तुम्ही thank you म्हणा.
ती तुमची दिवसाची सुरुवात छान झाली. तुम्हाला ऑफिसला जायचं आहे तर तुम्ही ऑफिस thank you, छान माझा ऑफिसमध्ये आज दिवस पण छान जाणार आहे आणि thank you thank you म्हणायचं. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चांगल्या वाईट दोन्ही गोष्टी घडत असतात, पण जेव्हा आपण जास्तीत जास्त thank you म्हणतो, आभार मानतो त्या गोष्टीचे, कुठलीही गोष्ट नकारात्मक आपण विचारच करायचा नाही. जी चांगल्या गोष्टी घडतायत त्या चांगल्या गोष्टींबद्दल thank you म्हणायचे. दिवसभरात तुम्ही काय काय कामं करतायत, मग नाश्ता करताय, तर <clears throat> 1-2 मिनटं फक्त नाश्ता करण्या अगोदर तो स्टोन तुमच्याजवळच ठेवायचा आहे आणि हात लावून म्हणायचं की thank you, म्हणजे छान मला फूड मिळालं आहे, सगळं आहे. तर त्या ह्याच्याने तुम्ही काय करता की या युनिवर्समध्ये तुम्ही मेसेज पाठवता की thank you, thank you, आभार. कुठे छान तुम्ही गाणं ऐकायला येतं तर तुम्ही त्याला thank you म्हणा की अरे thank you, इतकं छान मला येते. रस्त्याने तुम्ही फिरायला चाललाय सकाळी उठून तर तुम्हाला छान पक्षी दिसतात, सगळं इतकं छान बघा, सगळी सुंदर सृष्टी आपल्या आजूबाजूला, त्याला तुम्ही thank you म्हणा, त्याचे आभार माना. आणि ह्या जगामध्ये कितीतरी लोकं आहेत की ज्यांना बघता पण येत नाही, त्यांचे डोळे नाही आहेत किंवा जी अपंग आहेत. तर म्हणून प्रत्येक गोष्टीत आभार मानायला शिका. आता आभार मानतोय आपण या जादुई दगडाद्वारे, आणि हा आपला जादुई दगड आपल्या सोबतच आहे. आपल्या पॉकेटमध्ये कॅरी करा, आपल्या पर्समध्ये ठेवा, असा हा जादूचा दगड. आणि मग असं करत करत तुम्हाला लक्षात येईल की बऱ्याचशा गोष्टी तुमच्या साध्य होत आहेत. तर प्रत्येक याच्यामध्ये आभार मानायचे, म्हणजे हा स्टोन घ्यायचा आणि आभार मानायचे. ही प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे 26 दिवस. तुम्ही सुरू करा आणि रात्री झोपताना तसाच बाजूला ठेवायचा आणि मग जे ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडल्या आहेत किंवा ज्या गोष्टी तुमच्या दिवसभरात घडल्या आहेत त्या प्रत्येक चांगल्या चांगल्या गोष्टी आठवून त्या thank you म्हणायचं. तो स्टोन घ्यायचा, हातात हे करायचं आणि thank you म्हणायचं. तर इतकी छान ही जादूच्या दगडाची जादू आहे. तर सगळ्यांनी नक्की ह्या जादूच्या दगडाची प्रॅक्टिस करा आणि बघा कितीतरी गोष्टी तुमच्या साध्य व्हायला लागतात. मी करते ही प्रॅक्टिस जवळपास 15 दिवसांपासून आणि मला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मी thank you म्हणते. म्हणजे कुठल्याही गोष्ट असो की समजा कामवाली बाई आली तरी मी हातात घेते आणि मी म्हणते की नाही, छान, म्हणजे thank you, म्हणजे ती आली आहे आणि ती छान काम करते आहे. बघा, भारतामध्ये सगळ्या बायका मला असं वाटतं खूप सुखी आहे की इथे प्रत्येकाकडे छान मेड म्हणजे बायका येतात, सगळी कामं करतात. तर त्यांना आधी thank you म्हणा, त्या हातात स्टोन घेऊन thank you म्हणा की सगळ्या जणी एकमेकांना आपण छान आशीर्वाद आहोत. आणि प्रत्येक म्हणजे मी बघितल्या आहेत कितीतरी बायका जे नाही आहे त्या गोष्टीबद्दल त्या सतत विचार करत असतात. पण आपल्याला आयुष्यामध्ये ज्या गोष्टी मिळाल्यात, अरे तुमच्यासारख्या इतक्या गोष्टी कदाचित कोणाला मिळाल्या पण नसतील. तर इतकं छान सुंदर तुम्हाला आयुष्य मिळालं आहे, तर ते तुम्ही भरभरून जगायला शिका. आणि प्रत्येक वेळेला तुमच्या तब्येतीचे गाऱ्हाणे नका मांडू. तब्येतीला तुम्ही सांगा की नाही, माझी तब्येत खूप छान आहे, मलाही काही प्रत्येकाला कुठेतरी कमी जास्त सुख दुःख आहेच आहे. तर प्रत्येक गोष्ट मला मला मिळायला पाहिजे असं नका करू. ही प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळत असते, पण आपण त्याला thank you thank you म्हणायचं असतं. तर देवाने आपल्याला जे दिलेलं आहे ते भरपूर दिलेलं आहे. आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगली लोकं आहेत, आपल्याला छान घर आहे राहायला, छान लोकं आहेत, ती जपून ठेवा, नाती जपून ठेवा आणि त्या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक नात्याला thank you म्हणा. इतकं सुंदर हे जीवन आहे आणि इतकंही सुंदर आपल्याला आयुष्य मिळालं आहे. तर तो प्रत्येक क्षण, प्रत्येक आपला दिवस छान भरभरून जगण्यासाठी त्या प्रत्येक क्षणाला तुम्ही thank you म्हणा, आपल्या चांगल्या तब्येतीला thank you म्हणा. आणि ज्या तब्येतीच्या बाबतीत छोट्या मोठ्या कुरबुरी असतात त्याचा विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही दरवेळेस म्हणायचं की नाही, माझी तब्येत एकदम छान आहे, मी मानसिक, शारीरिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम आहे. Thank you, thank you for everything in my life. I am grateful for each and everything. He practice सगळ्यांनी करायची आजपासनं 26 दिवस. तयार आहात तुम्ही सगळ्यांनी? छान असा दगड बघून घ्या आणि आजपासनंच ही प्रॅक्टिस सुरू करा आणि मग बघा ह्या ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्ती कशा तुम्हाला मदत करतात तुमची प्रत्येक गोष्ट पूर्ण होण्यासाठी. तर नक्की जरूर सगळ्यांनी करा. तुमच्या ज्या काही तुमची स्वप्न आहेत ते पूर्ण करा हे जादुई ह्या मॅजिक स्टोनद्वारे. सगळ्यांना या वैश्विक शक्तिरूपी भरपूर शुभेच्छा. सगळ्यांचं आयुष्य जसं माझं या वैश्विक शक्तीद्वारे मला खूप सुंदर सुंदर मला छान अनुभव येत आहेत, सुंदर माझं आयुष्य आहे, तसं प्रत्येकाचं आयुष्य खूप सुंदर आहे, खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. ज्या गोष्टी नाही आहेत त्याबद्दल बोलण्यापेक्षा ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल नक्की सगळ्यांनी आभार माना आणि thank you म्हणा ह्या मॅजिक स्टोनद्वारे. जेव्हा तुम्हाला दिवसभरात लक्षात येईल तेव्हा तुम्ही तो स्टोन जवळ घ्यायचा, हात लावायचा आणि thank you म्हणायचं. कुठलंही तुमचं काम झालं त्याला म्हणा तुम्ही thank you. तुमची मैत्रीण भेटली, thank you. हे तुमच्या आतल्या आत आणि प्रॅक्टिस करा तुम्ही. मॅक्सिमम आभार मानायची प्रॅक्टिस करा.
ज्या ज्या गोष्टी तुम्हाला मिळत आहेत त्या प्रत्येकाचे आभार माना. तर ह्या वैश्विक शक्तिरूपीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत राहू दे. शिवशक्तीचे आशीर्वाद प्रत्येक घरामध्ये मिळत आहेत, सगळ्यांची स्वप्न पूर्ण होत आहेत. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt.